कारण असे, आज महाराष्ट्रामध्ये वीस हजार मेट्रिक टन भुकटी असताना या देशामध्ये साडेतीन लाख टन भुकटी असताना सुद्धा या देशामध्ये दहा लाख मेट्रिक टन भुकटी आयात केल्या गेली. कशासाठी केली गेली आहे ती? हे कारण कोणा समा- सांगू शकतो कोणी? तुमच्या दुधा तहसील कार्यालयावरती आम्ही या ठिकाणी आज शेतकऱ्याच्या दूध उत्पादकांच्या मागण्या घेऊन जात आहोत. आपण बघत आहात की आज महाराष्ट्रामध्ये दूध उत्पादकांची भयानक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण अ, केंद्र सरकारच्या अ, भुकटी आयातीच्या धोरणामुळं त्या ठिकाणी दुधाचा सत्तावीस रुपये भाव आहे, तोही पुढच्या अ, एका महिन्यामध्ये चार रुपयांना कमी होऊन बावीस तेवीस रुपये येण्याची शक्यता वाढलेली आहे. त्यामुळं पावसाळी अधिवेशन चालू आहे महाराष्ट्रामध्ये. या अधिवेशनामध्ये राधाकृष्ण विखे पाटलांनी परवाच्या दिवशी जे तीन रुपये भाव वाढवले ते आणि पाच रुपये अनुदान देण्याच्या संदर्भातला जी आर काढला तो मला मान्य नाही. आमच्या दूध उत्पादकाचं एकच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला चाळीस ते पंचेचाळीस रुपये हमीभाव जाहीर करावा आणि अनुदान अ, तुम्ही त्या अ, दूध संघाला द्यावे, मात्र आमच्या शेतकऱ्याला पंचेचाळीस रुपये हमीभाव आपण द्यावा. यासाठी प्रमुख मागणी माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि विरोधी पक्ष नेत्याकडे आम्ही पाठवत आहोत. यासाठी आमचे आज या ठिकाणी अ, दूध अ, सांडूचं आंदोलन व शेण आपण बघू शकता ज्या पद्धतीनं हे जे शेण आहे, हे शेण आम्ही त्या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या गेटवरती आम्ही टाकणार आहोत. कारण हा शेण म्हणजे या शेतकऱ्यांचा हा घाम आहे. या घामाच्या माध्यमातून आम्हाला घामाचं दाम मिळणं अपेक्षित आहे. जोपर्यंत आम्हाला दाम मिळणार नाही ना, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आहोत. अख्खा महाराष्ट्र पेटून द्यायचं काम पडलं तर हे दूध उत्पादक शेतकरी पेटून द्यायची तयारी आहेत. मराठवाड्यामध्ये एकही दुधाचा टँकर आम्ही फिरू फिरकू देणार नाही आहेत. अं, माननीय मुख्यमंत्री साहेब, याच पावसाळ्या अधिवेशनामध्ये तुम्हाला पंचेचाळीस रुपये हमी भाव जाहीर करावा लागणार आहेत, नाही तर जागोजागी आम्ही अं, टँकर असेल किंवा काय असेल सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. दुधाला पंचेचाळीस रुपये हमी भाव मिळेपर्यंत आमचं हे आंदोलन थांबणार नाही. हा इशारा या ठिकाणी लोकजागर संघटनेच्या वतीनं मी पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री या निमित्तानं देत आहोत.